क्रिकेट जगतातील मोठी बातमी, इंडिया इंग्लंडमध्ये या तारखेपासून टी ट्वेंटी सुरू होणार. तर या सिरीजचे, मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मराठी माणसाला एक मराठी माणूस सपोर्ट करू शकतो, तर मित्राला सपोर्ट करा. तर मित्रांनो, आता सध्या ऑस्ट्रेलियाचा दौरा सुरू आहे. ऑस्ट्रेलियाचा दौऱ्यामध्ये भारताची कामगिरी फार निराशाजनक आहे. ऑस्ट्रेलिया दौरा संपल्यानंतर इंग्लंडची टीम भारतात येणार आहे. त्यामध्ये पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. बावीस जानेवारीपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. संपूर्ण मालिकेचे आपण वेळापत्रक पाहणार आहोत. त्या टी ट्वेंटी सामना बावीस जानेवारीला कोलकाता या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. नंतर दुसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला चेन्नई या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. त्यानंतर तिसरा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारीला राजकोट या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. नंतर चौथा कसोटी सामना एकतीस जानेवारीला पुणे या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना दोन फेब्रुवारीला मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, ही पाच सामन्यांची मालिका होणार आहे. तर इंग्लंडची टीम देखील मजबूत टीम आहे. तर टी ट्वेंटीमधून भारताकडून विराट कोहली, सूर्य रोहित शर्मा यांनी रिटायरमेंट घेतले आहे. तर सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम इंग्लंडचा पराभव करेल का, का इंग्लंड भारतात येऊन भारताचा पराभव करेल? आपण काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.